मटन रस्सा म्हटलं का वाटण आलंच, हो की नाही? तर अजिबात ओलं वाटण न करता अगदी घरात असलेल्या साहित्यामधून खूप सुंदर असं आपण वाटण करणार आहोत. तर त्याआधी बघा, मी पाऊण किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामधली चरबी बाजूला काढून घेतली आहे आणि आता पातेल्यामध्ये सगळ्यात अगोदर आपण चरबी घालणार आहोत. तर ह्या मटणाचं वैशिष्ट्य फक्त एक चमचा तेलामध्ये आपण मटण करणार आहोत. तसेच वाटणाचं देखील सिक्रेट आहे आणि एक चमचा पिठाचं देखील सिक्रेट आहे, ते पण आपल्या रोजच्या जेवणातलं पीठ आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. तर बघा, चरबीतलं संपूर्ण तेल निघेपर्यंत आपण चरबी परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा इतकी हळद पावडर आणि चवीनुसार म्हणजे एक चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता त्यानंतर आपण हे मटण यामध्ये ॲड करणार आहोत आणि मटण दोन ते तीन मिनटं मोठ्या गॅसवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मटणाच्या खूप साऱ्या रेसिपी माझ्या चॅनलवर अपलोड आहेत, मटणाची प्लेलिस्ट तुम्ही बघून घ्या. अगदी वेगवेगळ्या प्र प्रकारे मी मटण बनवलेलं आहे. तर हे तर त्याच्यापेक्षाही अगदी आगळं वेगळं आणि यूट्यूबवर पहिल्यांदाच असं मटण रेसिपी दाखवलेली असेल ही मी गॅरंटी देते. तर आता बघा, मटणाची लाली मोडण्यासाठी, मटण शिजण्यासाठी आपण ह्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे. ताटामध्ये एक तांब्या इतकं पाणी ओतायचं आहे आणि पाणी संपूर्ण गरम होईपर्यंत अजिबात ताट काढायचं नाही. जसं जसं हे ताटातलं पाणी गरम होतं ना तसं तसं मटणातलं पाणी सुटायला लागतं, त्यामुळे मटणातली लाली देखील मोडली जाते आणि मटण खूप छान असं शिजतं आणि छान अशी चव देखील येते त्याला. तर तुम्ही पाहू शकाल पाणी आपलं गरम झालेलं आहे आणि मटणाला देखील छान पाणी सुटले. मटण थोडंसं आकसून घेतलेलं आहे. तर असं किती वेळा करायचं, तर तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे तेवढ्या वेळा तुम्ही हे करून घ्यायचं आहे. तर मी आता बघा, हे जे गरम झालेलं पाणी होतं ते या मटणामध्ये ॲड करणार आहे आणि ह्याच्यावर पुन्हा एक तांब्या मी पाणी ठेवणार आहे. तर तुम्हाला जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही दोन ते तीन वेळा हे करू शकता. आता हे ताटातलं पाणी गरम होते तोपर्यंत सिक्रेट मसाले बघूयात. एक चमचा इथं धने घेतलेत मी, एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा तांदूळ घेतलाय, दोन तमालपत्री आणि एक चमचा हे डाळवं घेतलेलं आहे जे आपण चिवड्यामध्ये वापरतो. ह्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरू शकता. दोन लवंग, पाच मिरी, एक दालचिनी तुकडा आणि अर्ध स्टारफूल एवढाच मसाला मी घेतलाय. आता त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये हे सगळे मिश्रण आपण टाकणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचे ते म्हणजे इथे एक मोठा चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, तर पांढरे तीळ देखील आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि छान बारीक गॅसवर लालसर होईपर्यंत हे भाजून घ्यायचंय. जास्त पण लालसर करायचं नाहीये, पण छान असं क करकरीत झालं म्हणजे तांदूळ जेव्हा आकसून येतो ना तेव्हा समजून जायचं का आपले हे संपूर्ण मसाले अगदी व्यवस्थित भाजून झालेले आहेत. तर मसाल्यांचा वास देखील सुटलाय. मसाले थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत इकडे बघा ताटातलं पाणी गरम झालंय. आता ते आपण मटणामध्ये ॲड केले. आता झाकण ठेवून छान खळखळून हे मटण शिजवून घ्यायचंय. तर दोन तांबे इतकं पाऊण किलो मटणासाठी पाणी पुरेसं आहे. आता मटण शिजवून घेतोय तोपर्यंत वाटणाची तयारी करूया. परंतु हे ओलं वाटण नाहीये, तर सुक्या वाटणाची आपण तयारी करतोय. हे वाटण तुम्ही वर्षभरासाठी वाटून ठेवू शकता आणि कधीही एमर्जन्सीला मटण बनवायचं असेल तर ह्या मसाल्याचा नक्की वापर करा. अतिशय सुंदर चवी चवीला तर हॉटेलपेक्षाही भन्नाट अशी आमटी होते. अजून एक पिठाचं सिक्रेट आहे पुढे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आता पाणी न घालता छान मिक्सरला ह्याची बारीक पूड करून घ्यायची. तुम्ही पाहू शकाल अगदी मस्त पिठासारखं बारीक वाटलं गेलेलं आहे. तर जे आपण डाळवं वापरतो ना त्याच्यामुळे छान हे पीठ असं बारीक होतं. तर तुमच्याकडे जर ते डाळवं नसेल ना तर तुम्ही हरभऱ्याची डाळ वापरली तरी चालेल. छान हरभऱ्याची डाळ खरपूस भाजून घ्या आणि त्यानंतर वाटून घ्या. तर बघा आपलं हे वाटण किती सुंदर असं तयार झालेलं आहे. तर एवढं सुंदर वाटण, अगदी कांदा नाही ह्यामध्ये, लसूण नाही, अद्रक, कोथिंबीर काहीही न वापरता छान हे वाटण आपण अगदी घरातल्या पदार्थांपासून तयार केलेलं आहे. आता चला आपण फोडणीची तयारी करूयात. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं मटण देखील शिजलेलं आहे. आता आपण फोडणीसाठी फक्त एकच चमचा तेल वापरायचं आहे. तर गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये बघा एकच चमचा तेल घातलंय. आता ह्या तेलामध्ये आपण हे वाटलेलं जी पावडर होती म्हणजे मसाल्यांची पावडर ती घातलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं गॅस बारीकच ठेवायचं आहे, तेल कडकडीत तापवून घ्यायचं नाहीये. आता बघा अर्धा चमचा हळद पावडर टाकली, त्यानंतर पाव वाटी इतकं मी लाल तिखट घातलंय. हा आमचा घरगुती मसाला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आता तुम्ही पाव वाटी म्हटल्यानंतर किती लाल तिखट, तर मी ते चार चमचे घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता. तर बघा हे कोरडे मसाले असल्यामुळे छान असं कोरडं कोरडं झालंय. तर दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर हा मसाला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आपण अगोदर देखील हे मसाले सर्व भाजूनच घेतलेले आहेत, तर त्यामुळे जास्त काही भाजायची गरज नाही. तर दोन तीन मिनिटांनंतर मसाले भाजून झाल्यावर हे मटणाचं सूप आणि मटण आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर बघा आता हे ॲड केलेलं आहे, हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता त्यानंतर एक चमचा सिक्रेट पिठाचा आपण इथे वापर करणार आहोत. तर त्या पिठामुळे काय होतं, कारण आपण इथे की नाही सगळे कोरडे मसाले वापरलेत, ओलं काहीही वापरलं नाही आहे, तर घट्टपणा येण्यासाठी एक चमचा ज्वारीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीच्या पिठामुळे रश्श्याला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप सुंदर येते. तर बघा आता अशा प्रकारे आपण हे छान असं हलवून घेणार आहोत आणि ज्वारीच्या पिठाच्या ज्या काही छोट्या मोठ्या गुठळ्या झाल्या असतील तर त्या अशा प्रकारे फोडून घ्यायच्यात. जशी जशी आमटीला उकळी येईल तसं तसं हे शिजत जातं पीठ आणि खूप सुंदर होते आमटी. चवीला हॉटेलपेक्षाही खूप सुंदर भन्नाट अशी चव येते आणि रस्सा तर खूप सुंदर होतो. अशा प्रकारे तुम्ही मटणाचा रस्सा नक्की करून बघायचा आहे. तसेच एक चमचा तेलामध्ये मटणाला कट देखील येतोय आणि तब्येतीसाठी सुद्धा हे खूप चांगलं आहे, कारण मटणामध्ये खूप साऱ्या ओल्या मसाल्यांचा वापर केला जातो, त्यानंतर तेलाचा देखील वापर केला जातो, तर ते आपल्या शरीराला हानिकारक असतं. तर छान असा मटण रस्सा कमी तेलामध्ये कमी मसाल्यांमध्ये नक्की करून बघा आणि अशा प्रकारचा मसाला वर्षभर साठवणुकीसाठी तुम्ही करून ठेवू शकता. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.